सभासद नोंदणी, रक्तदान शिबिरे आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्ह प्रत्येक घरात पोहोचवण्याचं काम सुरू असून आगामी vidhansabha निवडणुकीत शिवसेना सत्तेत येणार असा दावा Pune सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर यांनी केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हडपसर vidhansabha विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे यांच्या नेतृत्वाखाली हडपसर गाडीतळ येथे शिवसेना सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आले. यावेळी त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Pune सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, शहर प्रमुख संजय मोरे, vidhansabha संघटक संजय सपकाळ, उपविभाग प्रमुख संतोष होडे, महेंद्र बनकर, शाखा प्रमुख अनिकेत सपकाळ, कुणाल वाघ, अनिल हावळे, उपशाखा प्रमुख सुरेश दोरी, कुणाल सपकाळ, गोट्या पाटोळे, सूरज अहिवळे, शुभम जाधव, बाळा कांबळे, लक्ष्मण सूर्यवंदी, आयुष कांबळे, योगेश कांबळे, भूषण कोरडे, निवृत्ती चव्हाण, अनिकेत कुशवाह, अमित कुशवाह आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेकडो युवकांनी यावेळी सभासद फॉर्म नोंदणी केली. हडपसरमध्ये सभासद नोंदणी मोहीम पंधरा ऑगस्टपर्यंत असून युवकांनी लाभ घ्यावा असे आवाहन विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे यांनी केले.
हडपसरमधील सर्व विधानसभेचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने आज इथे भगवा सप्ताह ला सुरुवात झालेली आहे आणि या आठवड्याभरात विविध प्रकारचे कार्यक्रम आणि योजना या भगव्या सप्ताहात राबवल्या जाणार आहे. आज इथे आपण सदस्य नोंदणी, शिवसेनेची सदस्य नोंदणी यांनी सुरुवात केली आहे. मतदार यादीत सुद्धा नावं नोंदवायचं काम आपण या भगव्या सप्ताहाच्या मार्फत करणार आहोत. त्याच्यानंतर रक्तदान शिबिर असेल व इतर अजून उपक्रम आहेत ज्याच्या राबवण्याची आपल्याला जबाबदारी पक्षाने दिली आहे आणि त्या पद्धतीने हडपसर विधानसभेतील सर्व शिवसैनिकांनी ही जबाबदारी घेतली आणि आजपासून या भगव्या सप्ताहाची सुरुवात झालेली आहे आणि पुढेही आठवडाभर हा भगवा सप्ताह पंधरा ऑगस्ट पर्यंत चालणार आहे आणि विविध कार्यक्रम आणि उपक्रम या भगव्या सप्ताहात घेतले जातील. धन्यवाद.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण Maharashtra मध्ये भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. त्याच अनुषंगाने Pune शहरामध्ये सुद्धा भगव्या सप्ताहाच्या माध्यमातून आज हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये शिवसेनेची सभासद नोंदणी सुरू झाली आहे.
शिवसेनेची मशाल जी घरोघरी पोहोचवण्याचं स- काम आम्हा सर्व शिवसैनिकांचं आहे ते या भगवा सप्त्यामध्ये पार पडेल. रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर यादीचं वाचन असेल आणि भव्य अशी मशाल रॅली सुद्धा या भगव्या सप्त्याच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत. आमचं नवीन चिन्ह जे आहे या चिन्हाच्या माध्यमातून एक लोकसभेची निवडणूक झाली, पण ही मशाल चिन्ह अजूनही घरोघरी पोहोचवलं जावं यासाठी रॅलीचं आयोजन आम्ही करतोय आणि प्रत्येक घरात मशाल हे जाऊन लोकांच्या मनामध्ये मशाल आम्ही बिंबवणार आहोत. त्यायोगे आगामी विधानसभेची निवडणूक असेल, आगामी महानगरपालिकेची निवडणूक असेल, त्या माध्यमातून आम्ही मशाल पोहोचवली गेली तर त्या Shivsena वाढवण्याकरता त्याचा आमचा फायदा होणार आहे. भगवा सप्ताहाचा उद्देशच हा आहे की Shivsena घराघरात आणि मनामनात पोहोचवण्याचं काम प्रत्येक पदाधिकारी या ठिकाणी करतोय आणि ते मी पुढच्या आठवड्याभर हा संपर्क कार्यक्रम आमचा सुरू आहे.
हडपसर विधानसभेच्या वतीने Shivsena सभासद नोंदणी चालू केलेले पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि संपर्क प्रमुख सचिन भाऊ आहेत आणि सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर आणि शहर प्रमुख संजयजी मोरे आणि माजी आमदार महादेव बाबर यांच्या आदेशावरतून हडपसर विधानसभेमध्ये हडपसर गाडीतळ शाखेच्या वतीने सभासद नोंदणी चालू केलेले भगवा सप्ताह आणि Shivsena मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवायचा आम्हाला वरतूनच आदेश आलेले आहे. तो आदेश आम्ही मशाल घरोघरी पोहोचवत आहे. तर माझे सहकारी माझ्यासोबत संजय बापू सपकाळ, उपविभाग प्रमुख संतोषजी होडे, शाखा प्रमुख अनिकेत सपकाळ, शाखा प्रमुख अनिल हावळे आणि सगळे शिवसैनिक व उपशाखा प्रमुख कुणाल सपकाळ, अनिकेत सपकाळ सगळे उपस्थित आणि शिवसैनिक बहुत संख्येने शिवसैनिक उपस्थित आहे. तीच इथं सभासद नोंदणी चालू केली तर जे युवा वर्ग यांचा एवढा प्रतिसाद आहे की आता कमीत कमी तीनशे फॉर्म झालेले फक्त दोन तासामध्ये. सभासद नोंदणी आहे तरी मी हडपसर गाडीतळ आणि हडपसर विधानसभेमध्ये आवाहन करतो की जास्तीत जास्त तरुणांनी शिवसेनेचे सभासद नोंदणी करून उद्धव साहेबांचे हात यांना बळकट करावे असे मी Shivsena हडपसर विधानसभेच्या वतीने यांना आवाहन करतो.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.